करण्या जोकर, आता मजाच मजा.
आणि गोळ्या जोकर, मज्जाच मज्जा.
बाबा लगीन ढिंचाक डिचिंग, बाबा लगीन ढिंचाक डिचिंग.
उचला.
हा.
अहो लावा टाकी की बाय साईड उचलली की.
अरे उचलतोय ना, तू उचला ना, त्याला मी काय करू?
उचला.
हे बघ.
अहो, मागत काकी जरा. काय golu dada, तुम्हाला एवढी एवढी गोळ्या उचला ना करावं.
अरे ती जडे मारण्याची उचला ना, त्याला मी काय करू?
परत एकदा उचला.
हा हे बघ,
लावा ताकद जरा, खाल्ल्यासारखं उचला की.
हे बघ, उचला तर नाही.
तुमच्याने काय होणारच नाही ते. थांबा, मी नानाला आवाज मारतो.
आबा.
नाना ओ, ओ नाना.
काय आलं?
अं, ना ना एवढी गोण उचला ना आणि तिकडे कचीवर नेऊन टाका, आम्हाला माल कालवायचा आहे.
ही गोण मी उचलायची, कची नेऊन टाकायची.
हा.
तुम्ही करता काय काम? तुम्हाला दिलंय. हा, त्याशी इटा उचला सांगितल्या होत्या, तास दोन तासाचं काम होतं. किती दिवस लावले? तीन दिवस लावले. कच आतमध्ये टाकायची होती, तुम्हाला गम्याला उचले ना, चार वेळा का ना तिथं उचलताना. हा, तुम्हाला कसं काय कामं द्यायची? त्या ग्रिल आणले ते खाली वाहता ना. तुम्ही एक काम करा, काम राहू द्या आणि तुम्ही जा, मी बघतो काय करायचं ते.
अहो.
अहो करतो ना हे काम आम्ही. कुठे जाऊ आता दुसरे का?
तुमचे होणारच नाही बाबा. हो, माझं सहा महिने वर्ष लागेल घराला.
आता आम्हाला दुसरं काही काम नाही तेव्हा मग.
तुम्हाला आहे ना, ऐक ऐकून घ्या, तुम्हाला आहे ना एक सल्ला देतो चांगला.
काय?
शिरूरला एक सर्कस आलेली आहे, त्याच्यात तुम्ही ना जोकरचं काम करा, तुम्ही त्याच लायकीचं आहे.
हा.
आणि तुम्ही इथून जा, मी काय करायचं मी दुसऱ्याकडून बरोबर काम करून घेतो ते. तुम्ही निघा, अजिबात थांबायचं नाही इथं.
हायला करणे नाना रागवलंय खरं, पण सल्ला मात्र एक नंबर दिलाय नानानी.
हा. हा ना, जायचं मग, चला ना मग.
चल बरे बायको, चल येऊ का?
काय हो, हे काय अवतार केला आणि कुठं निघाली?
काय? अगं देवाला चाललोय.
देवाला चालले का?
हा.
बर बर. आणि गंध गोळे ठीक आहे, नाकाला काय केले लाल?
बर. नाकाला अगं ते चुकून लागला असेल.
जाऊ आरशात बघा.
बरं जाऊ दे, आता उशीर होते मला, मी जाता जाता पुसतो. काय?
बर बर, थांबा पाया पडू द्या, देवाला चालले.
हा बर.
आमच्यावरचं दर्शन घ्या आणि येताना ना प्रसाद घेऊन या. काय?
हा हा बरं येऊ का?
हा हा, या आरामात.
ए करण्या, दिसतोय का मी जोकर?
हा ना, मी दिसतोय का जोकर?
हा दिसतोय ना जोकर.
आ, तुझ्या आईला.
ए करण्या जोकर, आता मजाच मजा.
आणि गोळ्या जोकर, मज्जाच मज्जा.
चला चला.
ए जोकर कुठं?
होय.
हा
ए बांड्या, आम्ही आता सर्कस मध्ये चाललोय.
सर्कस मध्ये होय?
हा.
आता ती धंदे चालू केले होय?
अरे धंदे नाही, काम करायला चाललोय सर्कस मध्ये.
हा.
शिरूरला आहे ना रेनबो सर्कस आली, तिथं चाललोय.
हो. आणि पैसे?
पैसेच कमवायला चाललं ना मग, मस्त तिथं जाणार, काम करणार, लोकांचं मनोरंजन वगैरे करणार आणि पैसे कमवणार दिसते.
<laughs>
मग काय मजाच मजा आमची नुसती.
नुसते वाढणार
हा वाढणार, खोऱ्यानेच पैसे वाढणार.
जोकर बनून.
हा.
होय बंडू, मी एक ऐकलं होतं बा, हर कुत्ते का देना आता है, ही
हा? काय?
ओ
गोष्ट खरी आहे.
कुत्ते कधी?
हा मग आता एक पैसे कमावणार जोकर बनून.
अरे हो खरं.
ओ golu dada, हे आपल्या कुत्र्या म्हणतात, सांगा जरा समजून आला.
ए दुसऱ्या पारुश्या, अरे आम्ही शेर आहे शेर, कुत्र बित्र नाही. हा.
शेर.
अरे तुम्ही बसा असेच गावात भुकाडवानी, आम्ही जाणार पैसे बिशे कमवणार आणि मोठा माणूस होणार.
लाल नाकाचे शेर.
ए, ए
<laughs>
पोपट वाटत.
तुम्ही आज तुम्ही आहे ना असं दुसऱ्यालाच नाव ठेवा, स्वतः काय नका करू.
आमच्या सारखं करून दाखवा म्हणून ते पैसे हारलो.
हा.
करा करा, तोंड काळे करू नका फक्त, म्हणजे झालं.
आ- ए मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय आमच्या सारखं करून दाखवा, जी म्हणून ती पैसे हारतो. दाखव सर का.
चॅलेंज या बंड्याला चॅलेंज,
हा दिलं चॅलेंज.
हा दिले.
हा
या ठॉय बंड्याला चॅलेंज.
अरे दिलं बाबा, दिलं बाबा, दिलं.
चला तुमचं मी चॅलेंज मी घेतलं घेतलं घेतलं, काय करू सांगा. हा हा राहिलं थांबला.
इथं बरा पाय फाकतो.
ए, पाय का फाकवायचे?
अरे सांगितलं तेवढं कर ना.
हा तुला
बरं ठीक आहे. हा फाकविले.
हा हे बघ,
हा काय करायचंय सांगा मला फक्त, काय करायचंय?
हे बघ, असं करून दाखव.
काय केलंय?
काय केलंय?
हा
आता खाली जाऊन गेलो मी.
खालून कवा गेलाय?
हा
बावकी गेलाय काय खालून?
गेले गेले गेले.
गेलाय का बावकी?
हा दाखव तू करून.
आ-
आत
हा
तू दाखव आता.
पाय फाकवतो, पाय फाकव तुझे.
कोण?
हा फाको.
अरे मी तुझ्या पाया खालून गेलोय, तू तुझ्याच पाया खालून जाऊन दाखव.
नाही ना, मी बी तुझ्या पाया खालून जाणार.
अरे पण मी तुझ्या पाया खालून गेलो ना.
चॅलेंज घेतली मी, चॅलेंज. सर पाय फाको, पाय फाको, पाय फाको.
अरे
हा हा फाको फाको.
फाको.
सरका सरका बावकी सरका.
हा हा
हे बघा
आ!
हा झालं.
हे बघा.
त्याने उचललं, त्याने उचललं.
हा
त्याने उ-
फक्त पा- पाया खालून जायचे चॅलेंज होतं फक्त, ते कसं का जायचं
मग
मी जसा गेलो तसा जाऊन दाखव.
आहे ना.
तुझ्या पाया घालून तू जाऊन दाखव, तुझ्या पाया घालून जाऊन दाखव.
मग सरक ना तू. मग तू तुझ्या पाय घालून जाऊ दाखव.
ए यार बंड्या, एक काम कर, कुठे यांच्या नादी लागत हं? त्यांच्या ते- तेवढीच काम आहे का आपल्याला?
ए आम्हाला बी टाइम नाही तुमच्या नादी लागायला.
उठसूट
करण्या चल रे आपलं.
जा
हा, बरं ते जाऊ द्या. कोंबडी आधी अंडा आधी.
जा तू.
जा आमलेट करून खा.
हा
ए लबाय दवाई द्यायला
ए
काय काय तोंड करून येऊ नका.
यांनाच माहित नाही काय.
पण तरी म्हणलं ते बर्थडेचं पोरग करडत होतं, या दोघांनी टॉपी खाऊन घेतलं काय मग?
ये जोकर ऐसा पंटर गोळ्या है.
करणे आहे. हो golu dada, सर्कसीत गेला काय काम करायला लागतं तुम्हाला माहिती का?
काय रे? हा माहितीये की.
काय?
ये जोकर ऐसा पंटर.
हो golu dada, तिथे शक्तिमान नाही बनायला लागत, कळलं का? जोकर बनायला लागते.
अरे मग जोकरच बनलोय ना मग. हे बघ, ए अंधेरा कायम रहेगा.
अहो हे पण नाही golu dada,
बर ये नाही आवडलं का तुला? हे बघ, ए, टकलू हैवान.
नाही. अहो golu dada, पिक्चरचे डायलॉग नसतात तिथं, जोकरचे डायलॉग असतात तिथं golu dada.
बरे बघ, पावर आली, ए पावर आली, पावर आली, यस.
अहो golu dada, चित्रपटातून बघितलं माणसं नाही हसत, जोकरची ऍक्टिंग केलं माणसं हसत यात.
अरे बघ जोकरचीच ऍक्टिंग आहे ना.
अशी नसते जोकरची ऍक्टिंग.
बघ बर तुला हे नक्की आवडेल. हे बघ, हे बघ, बाबा लगीन ढिंचाक डिचिंग, बाबा लगीन ढिंचाक डिचिंग, बाबा लगीन ढिंचाक डिचिंग, नवरा आला वेशी पाशी, ए, नवरा आला वेशी पाशी.
हा.
हे कसं वाटलं?
अहो golu dada, तुम्ही जर असं करणार असेल तर मला सर्कसच करत नाही, मी चाललो आपल्या घरी.
बरं कन्या नको जाऊ, चल.
तुम्ही सर्कस ऐकणार ना माझा दादा?
हा
चला तिथे गेला शिकवतो तुम्हाला, चला लवकर.
हा चालतंय चल. करण्या, मी एवढी जोकरची ऍक्टिंग केली, तुला नाही आवडली ना?
हा. नाही.
मग सांग बरं, तुला तरी येते का?
येते ना.
दाखव बरं करून.
मुग्यांबो खुश हुआ.
हो. करण्या, मला यादात काढतो का? हा?
हे नाही आवडलं का?
अरे ते अमरीश पुरीचा डायलॉग आहे, मुग्यांबो खुश हुआ पिक्चर मधला, समजलं?
नाही नाही चालतंय. दुसरं दुसरं दुर्गे डोळे राख, डोळे राख.
ही किती चिपडे धुजा की जरा.
हे पण आवडलं का?
नाही आवडलं.
साबा कितने आदमी थे?
अ, मैं अकेला था सरकार.
अकेला था?
हाँ.
आगे कितने आदमी थे?
आगे पचास.
त्याच्या मारी रट्ट खाय काय काय का? ओम पट स्वाहा. कसं आहे कसं आहे?
अरे कारण्या, ह्यो बी पिक्चर मधला डायलॉग आहे आणि तू आतापर्यंत जेवढे डायलॉग बोलला का ते सगळे पिक्चर मधले.
हा.
मला काय यादात काढतो का रे तू?
अच्छा.
तुलाच काय येत नाही लागला मला सांगायला. चला आपल्या गप.
आयला पुण्याला जायचंय पण गाडी धुतलेली नाही आणि माणूस पण भेटाना गाडी धुवायला. काय करावं आता, मी धुवावा का पिंटू शेटनी गाडी धुवावा का? अ, इकडे ते दोनशे रुपये देतो तुम्हाला, तेवढी गाडी धुवून घ्या आपली. चला पटकून.
अ पिंटू शेठ, तुमचे दोनशे ठेवा तुमच्या ह्याच्यात.
का- काय काय मग असं कावा म्हणायचा?
खिशात, हा, खिशात ठेवा असं म्हणतोय.
बर ते मरू द्या, घ्या आपली गाडी धुवून घ्या चला.
अहो जरा आमच्याकडे बघा, आम्ही काय गाडी धुणार आहे वाटलो का तुम्हाला?
अरे आता असला अवतार उगं खराब झालेलं आहे, उगं गाडी धुवून घ्या, स्वच्छ बसाल.
यो अवतार खराब आहे का? अ, जोकर आहे आम्ही, जोकर.
अ,
जोकर नाही ते दिसतंय बरं का जरा चटरी पटरी कलरून.
हा.
अहो
आमचा जन्म काय साठी झालाय?
कायसाठी?
आमचा जन्म लोकांना हसवण्यासाठी झालाय, कळलं का? म्हणून तर आम्ही जोकर झालोय.
हा,
पण हे जोकर बनून जाणार कुठं?
आम्ही आता सर्कस मध्ये जाणार आणि लोकांचं मनोरंजन करणार. कसं आहे माहिती का, लोकांच्या जीवनामध्ये लय दुःख आहे, त्यांना हसवणार आम्ही.
पण आपली आपल्या गावात कुठं सर्कस आलेली?
आपल्या गावात नाही आली, शिरूर मध्ये आली रेम्बो सर्कस.
अच्छा अच्छा अच्छा, होय होय.
हा, तिथे जाणार आम्ही.
तुमचा जन्म कायसाठी झाला म्हणले?
लोक
लोकांना हसवण्यासाठी.
असं आहे काय? बर बर बर, हसवा हसवा. तुम्हाला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा हा.
हा चालतंय.
जावा जा जा.
चल रे करणे आपलं.
चला.
आईला काय डोक्यात खूळ घेत्याल आता. हे गाडीचे काय करावं लागा, मला माणूस दिसाना.
जीना यहाँ मरना वहाँ के सिवा जाना कहाँ, चाहे दिल हम आजाद दो, या हमें है वहाँ, मैं यहाँ मैं वहाँ, जीना जहाँ मरना यहाँ के सिवा जाना कहाँ.
जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ, जी चाहे जब हमको आवाज दे, हम है यहाँ, हम है यहाँ, हम है यहाँ, हम है वहाँ, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ.
golu dada,
करण्या
golu dada,
करण्या, आपण लोकांना हसवायला गेलो आणि लोकांनी आपल्यालाच रडवलंय.
आला.
करण्या,
चला जीना मरना
चला आता असंच जगायचं. इसके सिवा जाना कहा.
जाना का.
सरपंच जरा घरी पाहुणे आले तर ऊन लय झाले, म्हणलं सरबत करावं, तर लिंबू तोडायचे होते, घेऊ का?
काय रे मांदा? हा. अरे मांदा, त्याच्यात काय विचारायचे तवा, घे की.
घेत्या दोन चार.
हा घे जा. काय म्हणतय पाहुणे रावळे. ए यार पोरांनो, काय रे? हा काय अवतार केलाय तुम्ही असं? काय रडताय तुम्ही?
सरपंच, आम्ही सर्कस मध्ये गेलो होतो कामाला.
हा. सर्कस मध्ये काम करायला?
हा.
कसलं काम?
ते जोकरच काम करायला गेलतो.
आणि मग काय झालं?
लोकांना हसवाय गेलो तर आम्हीच रडायची पाळी आली आमच्यावर.
अ,
का बरं?
ते सर्कस वाले म्हणले आता तुम्हाला एवढीच इच्छा आहे तर आम्ही तुम्हाला शिकवतो, आमच्या सोबत चला. पण एक करणे ना झोक्यावरून पडला शिकता शिकता, त्याला त्या पायाला लय लागले.
अरे आणि तुमच्या डोक्यात हे कोणी खुळबा लावले सर्कस मध्ये जोकरचं काम करायचं?
अ,
ते ना ना
ना ना.
नाना काय म्हणलं?
आम्ही त्यांच्या कामाला गेलो सकाळी, आम्हाला चिमिटाची गोणच उचली ना. ते म्हणले तुम्ही असली कामं करू नका, तुम्ही जा सर्कस मध्ये.
हा
मग गेलो मग आम्ही सर्कस मध्ये.
हा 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 म्हणजे तुम्हाला ते सिमेंटाचे गोण उचलले नाही त्याच्यामुळे नाना खवळलं काय तुम्हाला?
हा.
हा.
हम्म. अरे सर्कस मध्ये काम करायचं म्हणलं ना गोळ्या, त्याच्यासाठी आहे ना व्यायाम करावा लागतो, कष्ट करावं लागतं. पाच पाच सहा सहा महिने, वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष प्रॅक्टिस करावं लागते. तेव्हा ते कुठं होत असे? लगेच गेलं आणि लगेच कुठं होत असते का तेव्हा? हा
हा ना सरपंच, ते आम्हाला माहित नव्हतं.
होय.
हा.
बरं तुम्हाला आहे ना कामाचीच गरज आहे ना, म्हणजे तुला समजा असं लय जडीपाचं काम होत नाही ना, तर अ, तुला कॉम्प्युटर येतो का?
हा. नाही. हा येतो.
हा मग एक आपल्या पंचायत समितीला आहे ना एक जागा आहे, तिथं आहे ना मी शिफारस करतो तुझी आणि कॉम्प्युटरवर आहे ना तुला कामाला लावतो.
हा.
आणि तुला काय लय पैशाची गरज आहे का?
अहो सरपंच, घरी लय आजारी आहे ना, म्हणलं अजून थोडा हातभार लागेल पैशाचा, म्हणून गेलतो.
एक काम कर, तुला आता पगार किती देतोय मी?
हा. दहा हजार.
तुला पंधरा हजार पगार देतो.
चाल.
मग तर काही टेन्शन नाही ना?
नाही नाही.
हा आणि परत हे असं काही करू नका.
नाही. नाही नाही.
हा
ओ अहो काय झालं? बरे ना तुम्ही? मला तर म्हणले तुम्ही देवदर्शनाला चाललो, मग काय अवतार केलाय हा
अगं ती आहे ना सर्कस मध्ये गेली ती जोकरचं काम करायला.
सर्कस मध्ये?
हा
हो अहो काय गरज आहे तुम्हाला हे सगळं करायची, सांगा बरं मला.
मी जर तुला सांगितलं असतं की मी सर्कस मध्ये काम करायला चाललोय जोकरच, तर तू मला जाऊ दिलं नसतं, म्हणून मी तुझ्यासोबत खोटं बोललो आणि गेलो.
हो अहो काय गरज आहे तुम्हाला हे सगळं करायची, सांगा बरं मला. नाही ते उद्योग करताय.
काय
बरे ना तुम्ही? काय लागलं बिगलं नाही ना तुम्हाला?
नाही बरं.
नक्की?
हा.
बरं चला घरी, चहा बिहा करते तुम्हाला.
चल.
चला पाहुणे बी आले, येऊ का सरपंच?
हा चालतंय या.
चला.